नमस्कार, मी धनश्री संकपाळ, मळाई न्यूज मलकापूर. 76वा प्रजासत्ताक दिन कराड तालुक्यातील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारी श्री मळाईदेवी शिक्षण संस्थेची कन्याशाळा मलकापूर येथे संपन्न. माननीय अविनाश जगताप यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच यावेळी माननीय विराज पाटील, माननीय प्रियांका जगताप, संस्थेचे सचिव शेतीमित्र अशोकराव थोरात भाऊ, माननीय कर्नल अर्जुन शिंगारे, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय भास्करराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. एमसीसी व स्काउट गाईडच्या विद्यार्थिनींनी परेडच्या माध्यमातून ध्वजाला मानवंदना दिली. या कार्यक्रमामध्ये आर्या पवार हिने मी सावित्रीबाई बोलते ही एकांकिका सादर केली.
गोडी नाही, बुद्धी अजून चालत नाही, तयास मला म्हणावं का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले.
यावेळी मैदानी प्रात्यक्षिकामध्ये शिवकालीन खेळ, दांडपट्टा व झांज पथकद्वारे क्रीडा कौशल्याचे सादरीकरण करण्यात आले.
जय भवानी, जय शिवाजी. बाला देवी की प्रतिमा बच्चा बच्चा राम है, हर बाला देवी की प्रतिमा.
सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे देशभक्तीचे दर्शन व भारतीय संस्कृतीचे दर्शन झाले. यामध्ये पाचवी ते दहावी मधील विद्यार्थिनींसह उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता.
धिंगाणा घालू या रे. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के? तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, ऐ वतन वतन.
मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
हर
कॅमेरामॅन अमृत शिर्के यांच्या समवेत मी धनश्री संगपाळ, मळाई न्यूज, मलकापूर.